की शाळा कोणी आणली? काँग्रेसने आणली. कॉलेज कोणी आणलं? काँग्रेसने आणलं. वीज कोणी आणली? काँग्रेसने आणली. ट्रेन कोणी आणली? काँग्रेसने आणली. पहिली मेट्रो या देशात पण काँग्रेसनेच आणली.
काँग्रेसने आणली.
विमानतळं कोणी आणली? काँग्रेसने आणली. मेट्रो आपलं पोर्ट्स कोणी आणले? काँग्रेसनेच आणले. कारखाने कोणी आणले? काँग्रेसच्या काळात. औषधं कधी आली? काँग्रेसच्या काळात आली. अंगणवाड्या कधी आल्या? ग्रामपंचायती कधी आल्या? असा हिशोब करत गेला तर जे आधार कार्ड पण काँग्रेसचंच आहे आणि GST पण काँग्रेसचंच आहे. मग ह्यांनी 10 वर्षात केलं काय? त्यांनी बेरोजगारी तुमच्या पदरात टाकली, महागाई तुमच्या पदरात टाकली, इन्कम टॅक्स तुमच्या पदरात टाकलं, CBI टाकलं, ED टाकलं, पक्ष फोडायची कल्चर टाकलं. मला सांगा ना, ठोस असं गडकरी साहेबांचं काम सोडून मला दुसऱ्या मोठं काम झालेलं सांगा. जल जीवन मिशनचीही कामं जरी त्यांनी किती गाजावाजा केला तरी या राज्यात नाही, देशात पूर्ण झालेली नाही. आणि त्याच्यात भ्रष्टाचार आहे का नाही?
पण मग.
मी भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यासारखे हलक्याने करत नाही, पण कुछ तो काला है उसमें.